गाडी होती ती. तर आता इथून जाणार आहे मी. तर good morning friend, Siddhesh Rane ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे शनिवार, दत्त जयंती आहे आज. सो मी आलो आहे आता मुंबईला, आज सकाळी आलो मुंबईला मॅनदाला. सो इथे बहिणीचं घर आहे माझं, इथे थांबलो आहे. आता इथून फ्रेश होऊन आम्ही जाणार आहे नाशिकला. तर आजचा ब्लॉग राहणार आहे आपला नाशिकचा त्र्यंबकेश्वर जे महादेव मंदिर आहे ते आणि पंचवटी. सो व्हिडिओ स्टार्ट करूया, चला let's go. हा समोर आहे तो दादरचा कबूतरखाना, इथून दोन मिनिटावर स्टेशन फक्त लांब आहे. सो इथून मला बसचे पडले सहा रुपये, जे घरापासून स्टेशनपर्यंत. सो आता स्टेशनला जाऊया. तर दादर स्टेशनला आलो आहे आणि इथून माझी ट्रेन आहे, ते रिझर्वेशन केली. त्याचं तिकीट आहे एकशे वीस रुपये. इथून डायरेक्ट नाशिकला आहे. साडेबाराची ट्रेन आहे, अजून अर्धा तास आहे. सो चला प्लॅटफॉर्मवर जाऊया. ट्रेन भेटली आणि एक तास लेट आहे ट्रेन, जी साडेबाराला येणार होती दीड वाजले. सो आता तर ट्रेन भेटली, जागा भेटली, बरोबर विंडो सीट आहे. आता साडेतीन वाजता ट्रेन पोहोचणार होती, पण एक तास लेट म्हणल्यावर साडेचार वाजता पोहोचेल, तासभर लेट होईल. बघूया मे बी काय होते पुढे, लवकर गेली तर चांगलंच आहे. चला साडेचार साडेतीनला येणार होती गाडी, लेट झाली एक तासभर. सो आता इथून बाहेर जातो, बघतो बस इथून डायरेक्ट भेटते का, ती जाईल त्र्यंबकेश्वरला. मे बी इथून बसेस आहेत, बाहेर गेलं तर समजणार नाही. तर चला जा बाहेर. बस स्टँड आहे साधारणतः एक पा दोन मिनटं आहे अंतरावर. सो आता बस बघतोय इथून कुठली भेटते. तर बरोबर नाशिकहून आम्ही त्र्यंबकेश्वरला आलो आहे. मी आता जस्ट फ्रेश होऊन बाहेर पडलो रूममधनं. सो नाशिकवरनं रेल्वे स्टेशन बाहेर पडल्यानंतर बस स्टँड पण आहे, तिथे बस लागलेल्या आहेत. सो बस घेतात साधारणतः शंभर एकशे वीसच्या आसपास तिकीट आहे बसचं. आणि शेअरिंग ॲटो पण आहे तिथे लागलेल्या, तर त्या घेतात साधारणतः दीडशे ते दोनशे रुपये सांगतात. सो दीडशे एकशे वीसच्या आसपास आता मला पडले एकशे वीस रुपये. सो बार्गेनिंग केला तर थोडंफार कमी देतील.
तो त्यानेच रूम आता इथं आणून सोडलं, कारण रूम पण आमचं बुकिंग नव्हतं. आम्हाला फ्रेश व्हायचं होतं, परत आम्हाला संध्याकाळी नाशिकला जायचं आहे. सो आता आम्ही इथं रूम घेतली, ही मागे तिथे तिथं रूम फ्रेश होऊन मी जस्ट बाहेर पडलो. सर या रूमचे आमचे घेतले दीडशे रुपये पर पर्सन, म्हणजे आवरायचे, फ्रेश व्हायचे आणि बॅग बिग आम्ही इथे ठेवून दर्शन जाणार. त्यानंतर मग परत येऊन आम्ही इथनं चेकआउट करून आम्ही डायरेक्ट निघणार नाशिकला. सो आता दर्शन निघूया, बाकीचे आवरत आहेत तर सो मी आवरून बाहेर पडलो आहे, मी जातो पुढे. तर चला तुम्हाला मंदिरात दर्शन दाखवतो. सो इथं मी मागे दाखवलं, तर ही सगळी तिने स्टेशन दाखवले जे बघण्यासारखी ना जवळपास स्थळं आहेत ती. तर जवळपास आहे ती साधारणतः एक सत्तर किलोमीटर आसपास आसपास आहेत जे नाशिकमधली स्थळं आहेत. जे शिर्डीपासून शनी शिंगणापूर आहे, सातपुडा, वाणी, सोमेश्वर, पंचवटी, मुक्तिधाम. आता उद्या तर आम्ही पंचवटी ऑलरेडी चाललो आहे, म्हणजे नाशिकमध्येच आहे. एक बोर्ड आहे त्यात तुम्हाला दाखवले, मी टाकले ऑलरेडी व्हिडिओमध्ये. तर सगळं बघण्यासारखी ठिकाणं जवळपास आहे तिथली. तर तुम्ही गा कार घेऊन येणार असाल तर बघायला बघा ते बरं पडेल, कारण आम्ही आलो आहे शेअरिंगने, ॲक्टिव्हिटी आहे बसने. सो आम्हाला जरा मोजके स्पॉट आहेत आमचे, सो तेवढे करून जातो आम्ही. फायनली मंदिरात कळस दिसलाय, मंदिर जवळच आहे, तर पुढून एंट्री आहे. सो जाऊया. गोदावरी गंगा गोदावरी मंदिर आहे, इथून कुंड आहे, कुंडात हातपाय धुवून धुवून आम्ही मग मंदिरात जाऊ. तर हे आहे कुंड, तर इथून हातपाय धुवून धुवून काय इच्छा असेल तिथं मागितले जातात आणि पाणी सोडलं जातं कुंडात. तर इथून आम्ही हातपाय धुवून मंदिरात जातो पुढं दर्शनाला. ऑलरेडी वाजलेत सव्वा सात. सो लवकर जा, कारण की साडेआठच्या आसपास मंदिर बंद होतं, लोक पूजा पण करतात इथे. तर चला आवरून जाऊया पुढे. मंदिरात आलोय पण आता लाईन भरपूर आहे, गर्दी भरपूर आहे. हे फ्रीचं दर्शन, जर पैसे भरून असेल तर देणगी दर्शन पण आहे जे दोनशे रुपयाचं आहे. सो आम्ही फ्रीमध्ये आलोय, त्यामुळे जाऊ दे, एवढं लांब आहे तर फ्रीमधूनच घ्या, कारण की पैसे देण्या जाऊन जाण्यात अर्थ नाही. तिथं पण तेवढाच वेळ लागेल, कारण की तिकडून गर्दी भरपूर आहे. बरोबर वाजले साडेसात आणि ही लाईन तर मोकळीच आहे, पण हीच लाईन तिकडे आहे, तिकडे रूम आहे, इकडे काय, आणि गर्दी सगळी भरली आहे ऑलरेडी. सो गर्दी आज भरपूर आहे. बघूया दर्शन किती होते. ऑलरेडी अर्धा तास लाईन थांबवली होती कारण की पूजा चालू होती, आरती. सो आता आरती चालू आहे. आम्ही अजून लाईनच आहे, जायला अजून आम्हाला अर्धा तास तरी लागेल. तो इथूनच बघून घ्या. फायनली साडे दहा वाजले आणि मंदिरात जवळ आलोय आम्ही. आता एकच लाईन झाली आमची. सो इथून आता समोर शेवटची लाईन, तिथून मग नंतर मंदिरात दर्शन होतं. ऑलरेडी भरपूर वेळ गेला आमचा. सो आता मोबाईल पण अलाउड नाही आत. चला तर दर्शन घेऊन झालं आमचं. आणि ऑलरेडी वेळ भरपूर गेला कारण की आम्ही साडेसातला गेलेलो, अकरा वाजलेत. गर्दी पण एवढी नव्हती, पण स्लो दर्शन असल्यामुळे तर लय वेळ आला त्यामध्ये. आणि आरतीला थांबलेत एक तास, अर्धी आरतीतच गेला आमचा, त्यात आणि वेळ गेला. सो आता ॲक्च्युली नाशिकला जायचं होतं, ते आता कॅन्सल झालं आहे. गप जातो रूमवर आणि मग उद्या सकाळी इथून आणणार पंचवटीला. सो आता भुका पण लागल्यात कारण की आम्ही काय खायला पण नाही. बाकीची पोरं तर सगळे आहेत मागे आल्यात, आजी माझ्यासोबत. सो आता इथून जातोय मी रूमवर आणि फ्रेश होतो आणि तिथनं मग काय तर खायचं हॉटेल बघतो जेवायला, आणि तिथून मग झोपून टाकणार. उद्या सकाळी भेटूया आपल्याला. तर गुड मॉर्निंग, आज आहे दुसरा दिवस. तर ऑलरेडी आमचे वाजले आता दहा वाजत आलेत आणि ऑलरेडी काल रात्री झोपायला पण लेट झाला कारण झोप पण लागला, थंडी भरपूर आहे या साईडला. देवदर्शन तर चांग कालचं दर्शन चांगलं झालं, <clears throat> मंदिर पण चांगलं बघण्यासारखं आहे, पण ॲक्च्युली <clears throat> रात्रीमुळे आम्हाला जास्त बघायला आलं नाही. तर गुड मॉर्निंग, आज आहे दुसरा दिवस आणि आत्ता ऑलरेडी मला वेळ झाला उठायला, कारण आता वाजले दहा, कारण रात्री लेट झालं झोपायला, कारण जेवण पण मिळालं. आणि ॲक्च्युली इथलं जेवण जे आहे ते ॲव्हरेज म्हणजे तिखट भरपूर इथं स्पायसी वापरलं जातं, म्हणजे तिखट म्हणजे असं बुक्का टाईप वापरलं जातं, तिखट भरपूर आहे. आणि जेवणाची क्वालिटी म्हटलं तर हे दहापैकी फक्त तीन पर्सेंट मार्क देईन इथे. जेवण तेवढं चांगलं नाही भेटत तिथे, प्रॉब्लेम तोच आहे. त्यामुळे रात्री जेवण पण जास्त झालं नाही व्यवस्थित. आणि रात्री आम्ही झोपायला साधारण दोन वाजले आम्हाला, दोन अडीच वाजले, कारण दर्शनातनं आम्हाला बाहेर पडायला मंदिरातून आम्हाला अकरा वाजले होते, साडे अकरा आसपास. तिथून परत रूम चेकआउट चेक इन केलं दुसरी रूम. सो आत्ता वाजले दहा आणि आता इथून निघतो आम्ही नाश्ता करायला. सो नाश्ता करून आम्ही इथनं काय तर बघतो बस किंवा काय भेटेल थोडा, नाही तर नाशिकला पंचवटीला जायचं अजून फिक्स नाही आहे, कारण की आमची ट्रेन पण आहे एकच्या आसपास. तर आता काय होईल पुढचं पुढे बघू. सो मंदिर तर कालचं दर्शन चांगलं झालं आमचं आणि मंदिर बघण्यासारखं भरपूर आहे चांगलं, पण रात्री आम्ही जास्त टाईम घालवला नाही तिथे. सो निघालो. सो आता पुढे जाऊया, चला.
तर आम्ही आत्ता आलो आहे रामकुंड तिथे. सो आता इथे मंदिर आहे, तर हे गोदावरी मंदिर, इथे मंदिर आहेत दोन तीन. त्यानंतर समोर रामकुंड आहे समोरचं. तर इथून आम्ही पुढे निघू. इथे समोर कपालेश्वर एक मंदिर आहे, तिथून आम्ही राम गुफा करायला जाऊ, सॉरी सीता गुफा. तर आम्ही बरोबर घाटावर पोहोचलो आहे आणि हाच आहे श्रीरामकुंड घाट आहे हा. तर घाटावर सगळे विधी कार्य होतात भरपूर. का कारण त्यामागं पण एक स्टोरी आहे की जेव्हा श्रीरामाचे वडील, श्रीराम प्रभू श्रीरामांचे वडील त्यांच्या मृत्यूनंतर जे रक्षा विसर्जन केलं रा श्रीरामाने, तो इथेच केलं होतं. सो त्याची परिस्थिती म्हणून लोक भरपूर लोक इथं आपल्या पूर्वजांची विधी कार्य करण्यासाठी इथे येतात. सो गर्दी पण बघता येतात मागच्या साईडला भरपूर. हा एक कुंड आहे, त्यानंतर वरती सीताकुंड आहे, नंतर हनुमान कुंड, दोन तीन कुंड इथे. छोटी मोठी मंदिरे पण आहेत इथे आणि भरपूर लोकांची कार्य चालू आहे, विधी कार्य ते जे मृत्यूनंतर ना आपल्या वडिलांसाठी किंवा पूर्वजांचे कार्य केले जातात. सो पिंडदान असेल किंवा दशक्रिया, रक्षाविसर्जन हे सगळे कार्य इथे केले जातात. तर इथून आता आम्ही निघतो डायरेक्ट वरती कपालेश्वर मंदिर. तिथनं आम्हाला परत जायचं आहे सीता गुफेला. जिथे म्हणजे श्रीरामांनी आणि त्यांच्या वनवासाच्या टायमिंगला जास्त काळ त्यांनी इथं व्यतीत केला होता, म्हणजे घालवला होता. सो तिकडे जायचं आहे. चला आता इथून बघू मग वरती जाऊ. सो जेवढी घाण केली जाते कुंडात तेवढीच काढण्याचं काम पण इथं केलं जातं त्याच पद्धतीनं. सो इथं इथे काढतायत. साफसफाई पण तेवढी चांगली आहे, म्हणजे जेवढी नदीत घाण सोडली जाते, फुलं बिलं सोडली जातात, तर त्यामुळे प्रदूषण वगैरे जास्त होतं. सो त्याची पण काळजी इथे घेतली जाते चांगल्या पद्धतीनं. ते एक चांगलं वाटलं मला इथे. हा तिथलं दर्शन करून आम्ही इथं आलो आहे कपालेश्वर मंदिर महादेवाचं. सो इथून आज जातोय दर्शन करायला. ते काळाराम मंदिर म्हणून आहे, सो इथं आले पंचवटीलाच. सो आता इथं दर्शन करून पुढे मग पंचवटी जे सीतामातेची गुफा आणि रसईगुरा आहे तिकडे जातोय.
हे नवीन बांधकाम आहे. सो मंदिराच्या स्ट्रक्चर पण भारी केला आहे, उठावदार, सुबक आणि उत्कृष्ट अशी कलाकारी. बारकावे पण दिसत आहेत मंदिराच्या पूर्ण ज्या आहेत त्या. आतला गर्भगृह पण बघितलं असेल, तो मस्त होता, मस्त सुंदर असं मंदिर. आता आपण आलोय पंचवटीमध्ये. तर पंचवटी नाव का पाडलं की समोर दिसत वाडीत झाडं, एक इथं आहे दोन, समोर आहे तीन, तिथे आहे चार आणि पाच. तर ही पाच वाड्याची झाडं आहेत. तर या पाच वाड्यांच्या झाडामुळे तिथं नाव पडलं पंचवटी, पाच वाड्यांची झाडं. आणि इथेच श्रीरामानं वास्तव्य केलं होतं. इथे इथे गुफा आहे, सीतारामाची गुफा, तो सीता गुफा म्हणून आहे. तर इथे वास्तव्य केलं होतं आणि इथूनच रावणाने सीतामातेचं अपहरण केलं होतं. तर हीच ती जागा आणि याच्याबरोबर समोर आहे ती रसोई, जी सीतामातेची रसोई बोलली जाते. सो गर्दी भरपूर आहे इथे दर्शनाला. आणि श्रीरामाने जे चौदा वर्ष वनवास केला त्या टायमिंगला जास्त कालावधी त्यांनी इथंच घालवला होता, त्या गुफेतच. बरोबर रसोईच्या मागच्या साईडला नंतर इथंच गौशाळा आहे. सो तुम्ही गौदान करू शकता, इथे गौसाठी अन्नदान करू शकता.
को भिक्षा देने आई, तब रावण सीता जी को चुरा के लंका ले गए. बुधवार के दिन दोपहर को त्रेता युग माघ शुद्ध अष्टमी के दिन रावण सीता जी को लंका ले गए. हर मंदिर में राम लक्ष्मण सीता अकेली माता रावण को भिक्षा देती है, तब रावण यहाँ से ले गए. पूरे हिंदुस्तान में कहीं जगह अकेली सीता नहीं है, ये सीता जी राजा रावण है. दर्शन करो, चरणामृत लो, मनोकामना रखो, शांति से दर्शन करो. जो बात नहीं समझ में दोबारा पूछ लो.
आम्ही आलो ते काट्या मारुती मंदिर आणि इथेच बरोबर ह्या ठिकाणीच अं, सीतामातेचं अपहरण झालं होतं, म्हणजे रावणानं अपहरण केलं होतं. आणि समोर जी दिसते इथे नदी, तर इथेच ही लक्ष्मण रेषा होती, स्वतः ती नदी झाली. आणि इथेच ह्या मंदिराच्या इथेच आता मंदिराचं काम चालू आहे. सो मंदिर इथेच सीतामातेचं रावणाने अपहरण केलं होतं. तर आत्ता वाजलेत बरोबर साडेआठ. मी आणि घरी येऊन आता फ्रेश झालो आहे आणि ऑलरेडी मला यायला पण आम्हाला लेट झालं. गाडी आमची भेटली नाही, म्हणजे आमची ट्रॅव्हल्स बी काहीच फिक्स नव्हतं. त्यातून आम्ही गाडी केली फोर व्हीलर, सो त्यातून आलो आणि त्यामुळे ते पण जरा कॉस्टली पडलं आम्हाला. अं, दर्शन वगैरे भारी झालं, छान झालं मस्तपैकी सगळं. पण एक गोष्ट म्हणजे तिथलं राहणीमान आम्हाला कॉस्टली पडलं खूप. तिथलं ट्रॅव्हलिंगचा अलाउन्स पण आमचा भरपूर गेला, खर्च झाला, तो पण महाग पडलं भरपूर. त्यानंतर जेवण म्हणला तर तिथलं मी दहामधले फक्त तीनच देईन, कारण जेवण एवढं वाटलं नाही आम्हाला खास तिथलं. आता मे बी तिथल्या लोकांना ते आवडत असेल, पण बाहेरचे लोक जे येतात त्यांना ते तर आम्हाला तर नाही पटलं, म्हणजे आम्हाला नाही आवडलं एवढं. मे बी आम्ही कुठल्या चुकीच्या हॉटेलला किंवा चांगल्या हॉटेलला गेलो नसेल. जर तिथलं कोण बघत असेल तर ते कमेंटमध्ये सांगू शकतात तिथले कुठलं हॉटेल चांगले असेल. अदरवाईज जर कोण दुसरं राहणार असेल तर त्यांना ते बरं पडेल. सो हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया. भेटू नवीन व्हिडिओमध्ये नेक्स्ट. तोपर्यंत बाय बाय. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल, तो असेल सो नंतर समजेल, नेक्स्ट वीकमध्ये येईल तो. तर चला बाय.